Hi, welcome to my YouTube channel. It's my first vlog. आम्ही आता माझ्या सासूबाईंना फोन घ्यायला चाललेलो आहोत. त्यांना सरप्राईज आहे, त्यांना काहीच माहिती नाही याबद्दल. तर चला बघूया पुढे काय होतंय ते. चाललेलो आहोत आम्ही आता मम्मीला फोन घ्यायला. ट्रॅफिक बघ किती आहे.
लावा लावा का बीच
केलेला आहे हा वाला फोन घ्यायला.
आठ हजार सातशे. ठीक आहे, चलो.
हे घ्या,
फोन नवीन. हाय.
दाखवा फोन
फोन आणला नवीन.
कसा वाटला तुम्हाला फोन?
छान वाटला. Thank you.
Welcome.
Well.
Phone घेऊन आत्ताच आलेलो आहे घरी. आता जाऊ जेवण बनवायला. तर चला बघूया जेवणाला काय आहेत. आज बनवते जेवायला चिकन. हे चिकन, ओलं वाटण, कांदा, मिरची, टमॅटो मी किसूनच टाकते, बटाटा आणि कोथिंबीर आणि आपले बेसिक मसाले. तर चला बघूया कसं बनवते मी चिकन. सर्वात आधी तेल गरम करूया. थोडा शिजल्यावर त्यात लसूण, स्लिट केलेली मिरची त्यात आहे, शिजत आलेला आहे. त्यात आपण हे बेसिक मसाले टाकत आहोत. हा माझा फेवरेट तंदुरी चिकन मसाला. ह्या मसाल्याने टेस्ट खूप चांगली येते. पाच ते सहा मिनटं आपण हा मसाला शिजवलेला आहे. आता त्यात टाकणार आहोत ओलं वाटण. आता ह्या मसाल्याला मस्तपैकी तेल सुटेल तोपर्यंत आपण ह्याला शिजवणार आहोत. आता ह्या मसाल्यात आपण थोडं थोडं करून पाणी टाकणार आहोत तरी येण्यासाठी. मस्तपैकी छानपैकी आता ह्या ग्रेव्हीला तरी आलेली आहे. आता आपण यात चिकन टाकणार आहोत.
आता यात आपण बटाटे टाकणार आहोत. आता हे आपलं मस्तपैकी चिकन शिजत आहे आणि एका साईडला ठेवलं आहे भात. आपलं जेवण रेडी आहे. या जेवायला. चिकन आणि भात आहे, या जेवायला. अरे याज भरपूर मस्तीखोर आहे, भरपूर. बघा, कच्चे कच्चे वाटाणे खातोय. पप्पी दे मला, दे
आईला.
मला पप्पी दे.
अरे तो आता.
आता आम्ही चाललोय पनवेलला. प्लॅन काही नाहीये, नुसतं चाललोय. चल चला बघूया. हा आहे आमचा पनवेलचा वडाळे तलाव. तुम्ही इथे व्हिजिट करू शकता, खूप छान प्लेस आहे. आणि संडे आहे तर आज खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूपच गर्दी आहे. तर आता आम्ही आलेलो आहे पनवेलच्या वडाले लेकला.
तो मेरे से ज्यादा
अयंगरच्या शॉपमध्ये. त्यांना रवा केक हवा आहे, तर तो केक घेईल. त्याच्याकडे केकच्या खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. तर त्यांना मी केक घेऊन निघालेली आहे घरी. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की भेटा. Stay tune, bye bye.